मम्मी मला झोक्यावर बसायचंय.
कुठे झोका? कुठं ग? एवढं जंगलात काच झोका आला?
तो तिथे बाप तो काय?
पळ काय झोका भेट
ए असा पटका देईल काला जायचंय तिथं. हे जंगलात जंगलातले झोके खेळायला आली काय तू?
जाधव सोन भाऊ बसू द्या ना.
नाही अहो तिथं काला एवढं अडचण येते ते.
तुम्ही आहे ना, तुम्ही आपण मी उभी राहते, तुम्ही तिला एक झोक्यात बसू द्या ना.
नका हो, तिथं लय अडचण आहे पाहा ना. चल गपची बस. बस. काय गरज नाही तिथं जायचंय, काय गरज नाही राहील तिथं, काय गरज नाही जायची, गरज नाही मग नाही बरं का, काही गरज नाही तिथं बसवायची.
हा नको ना, द्या द्या बसू द्या ना. मग थोडस एक मिनिट झोका खेळू द्या, परत आपण आपल्या कामाला जाऊ.
चल चल
एवढं रागात नका नेऊ, हळूहळू.
एकदाच फक्त बरं का, लगेच घर जाईल.
जास्त खेळू नको बाई, लय जंगाले. हळूच बसवावं पडल की दगडा दुगडा अडचण किती न एवढ्या अडचणीत झोका कोणी बांधलाय हा?
आवर पटक्याने एवढा टाइम काय?
माझ्या झोक्यावर कस काय बसली? तू कोण आहेस? मी त्या झोक्यावर बसून लोक खेळत खेळत पडले होते. तू माझ्या झोक्यावर कस काय बसली? तू इथून जाऊ शकत नाही. पण माझ्या बरोबर इथंच राहावं लागेल.
ये पळा सानू पळ बाबू.
आता तुम्ही इथून जाऊ शकणार नाही. लवकर इकडे या. तुम्ही माझ्या झोक्यावर कस काय बसले? या. ओय, तू एवढी इतकी शिवच आहे, तू जास्त बोलते काय? येऊ का तुझ्याकडे?
सानू पळ.
त्या झोक्यावर बसते काय? मी आता त्यांना खेळून दाखवते. माझ्या झोक्यावर आजपासून कोणीच बसत नाही अशी मी हे करते. कोण जर बसला तर पाहून घ्या. आता मी त्यांना मोकळं जाऊन देणार नाही, त्यांना मारून टाकी. हा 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 हा. माझ्या झोक्यावर बसते काय? हा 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 हा. माझ्या झोक्यावर आजपासून मी कोणालाच बसून देणार नाही. मी इथून म्हणून मेली होती. पोरं खेळायचे म्हणून मी परत माझ्या झोक्यावर मी आजपासून कोणालाच खेळून देणार नाही. हा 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 हा. कोणती ती पोरगी पळून गेली म्हणून तिला सोडलं, नाहीतर सोडलंच नसतं. हा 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 हा. झोक्यावर बसला काय? हा हा, तुझ्या झोक्यावर बस. झोक्यावर. हा.